नमस्कार भावी अधिकाऱ्यांना, स्वागत आहे तुमचं Divyakranti Academy च्या दहा मिनिटात टॉपिक क्लिअर या खास सिरीजमध्ये. मित्रांनो, आजचा विषय सुरू करण्याआधी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही शाळेत असताना जे दहा रुपये आहेत, त्या दहा रुपयामध्ये काय काय यायचं आठवतंय का? कमीत कमी दोन वडापाव आणि त्या वडापावच्या वर अजून एक छोटी कॅडबरी तर नक्कीच यायची. आणि आज आज त्याच दहा रुपयामध्ये एक वडापाव पण धड येत नाही. नोट तीच आहे, दहाचा आकडा पण तोच आहे. मग असं काय झालं की त्या नोटाची ताकद कमी झाली, त्या दहा रुपयाची ताकद कमी झाली? यालाच इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये इन्फ्लेशन किंवा महागाई असं म्हणलं जातं. आजच्या दहा मिनिटात आपण फक्त महागाई म्हणजे काय हे नाही, तर डिमांड पुल आणि कॉस्ट पुश यांच्यामधला फरक सुद्धा समजून घेणार आहोत. की आयोगाने कितीही फिरवून प्रश्न विचारला तरी उत्तर जे आहे ते आपलं बरोबर येणारच. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी व्याख्या क्लिअर करूया. लोक म्हणतात वस्तूच्या किमती वाढणं म्हणजे महागाई, हे बरोबर आहे, पण कसं आहे, अर्धवट आहे. खरे इकॉनॉमिक्स काय म्हणतात? Inflation is a sustained rise in general price level. म्हणजे काय, तर जेव्हा तुमच्या पैशाची खरेदी करण्याची क्षमता, पर्चेसिंग पॉवर जी आहे ती कमी होते, तेव्हा ती खरी महागाई असते. समजा तुमच्याकडे एक बादली आहे, जी म्हणजे तुमचा पैसा, आणि त्याला खाली छिद्र पडलं. तुम्ही पाणी म्हणजे वस्तू भरताय, पण ते काय होतंय, गळतंय. तसंच महागाईमुळं तुमच्या शंभर रुपयाच्या नोटेचं मूल्य कमी होत जातं, गळत जातं. दोन हजार दहा मध्ये शंभर रुपयात जी पिशवीभर भाजी यायची, आज दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यासाठी पाचशे रुपये मोजावे लागतात. म्हणजे काय, पैसे जास्त मोजावे लागतात पण वस्तू कमी मिळतात. यालाच म्हणतात महागाई. आता मुख्य मुद्द्यावर येऊया. ही जी महागाई आहे ती नक्की येते कुठून? याची दोन मुख्य गुन्हेगार आहेत. आयोग इथेच काय करतं, प्रश्न विचारतं, त्याच्यामुळे लक्ष असू द्या. पहिला प्रकार आहे डिमांड पुल. नावातच अर्थ आहे, मागणीने ओढलेली महागाई. सोपं उदाहरण घ्या. आता इमॅजिन करा, बाजारात नवीन आयफोन आला आणि किती आले, फक्त दहाच आले, पण ते घ्यायला दुकानाबाहेर शंभर लोक उभे आहेत. दुकानदार काय करणार, भाव जो आहे तो वाढवणार. हे का झालं? कारण लोकांकडे पैसा जास्त आलाय, मनी सप्लाय वाढलाय, पण वस्तू काय झाली, कमी झाली. एका वाक्यात लक्षात ठेवा, too much money chasing too few goods. खूप सारा पैसा पण वस्तू काय असतात, कमी असतात. जेव्हा लोकांच्या खिशात खुळखुळा वाढतो, पैसा वाढतो, तेव्हा ही महागाई येते. यालाच अर्थव्यवस्थेसाठी कधी कधी चांगलं सुद्धा मानलं जातं, थोड्या प्रमाणामध्ये असली तर. दुसरा प्रकार थोडासा वेगळा आहे. काय? Cost push. इथं लोकांची मागणी वाढलेली नसते, पण वस्तू बनवण्याचा खर्च वाढतो. समजा तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पेट्रोल डिझेल महाग झालं. पेट्रोल डिझेल महाग झालं की काय होईल, ट्रान्सपोर्ट जे ते महाग होणार. ट्रकचं भाडं वाढलं की भाजीपाला आणि किराणा माल शहरात आणायचा खर्च जो आहे तो खर्च वाढणार. मग आपोआप दुकानदार वस्तूचे काय करणार, भाव जे आहेत ते वाढवणार. इथं ग्राहकानं मागणी वाढवलेली नाहीये, तर प्रोडक्शन कॉस्ट जी आहे, उत्पादन खर्च वाढल्यामुळं महागाईने मागून धक्का दिलाय, पुश दिलाय. याला म्हणतात कॉस्ट पुश इन्फ्लेशन. बरोबर.
आता दोन असे शब्द सांगतो जे ऐकून भल्या भल्यांची झोप उडते. हायपर इन्फ्लेशन म्हणजे अति महागाई आणि दुसरं म्हणजे स्टॅगफ्लेशन. आता जी अति महागाई आहे, हायपर इन्फ्लेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, झिम्बाब्वे आणि जर्मनीमध्ये एक काळ असा होता की लोक एक अंड किंवा एका ब्रेडच्या पाकिट घेण्यासाठी पोतं भरून नोटा घेऊन जायचे. हो हो खरं आहे हे. सरकार जेव्हा अतोनात प्रमाणामध्ये, एक्स्ट्रा प्रमाणामध्ये नोटा छापतं आणि पैशाची किंमत रद्दीसारखी होते, भाव शंभर टक्के किंवा हजार टक्क्याने वाढतात, तेव्हा त्याला हायपर इन्फ्लेशन म्हणलं जातं. आणि जे स्टॅगफ्लेशन आहे, हा शब्द एमपीएससी ने खूप वेळा विचारलाय. जेव्हा देशामध्ये महागाई पण जास्त असते आणि त्याच वेळेस अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी पण वाढते, त्याला स्टॅगफ्लेशन असं म्हणलं जातं. Stagnation plus inflation is equal to stagflation. अर्थव्यवस्थेसाठी सर्वात डेंजर कॉम्बिनेशन आहे, कारण इथे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था होऊन जाते, बरोबर. आता मग या महागाईला लगाम कोण घालतं? लगाम घालणारे आपले दोन हिरो, आरबीआय आणि भारत सरकार. जर लोकांकडे पैसा खूप झालाय, डिमांड पुल, तर आरबीआय काय करतं, रेपो रेट जे ते दर वाढवत असतं, व्याजाचं दर वाढवत असतं. व्याज वाढलं की कर्ज महाग होतात, लोक खर्च कमी करतात आणि महागाई खाली येते. आणि जर कॉस्ट कॉस्ट पुश असेल तर सरकार टॅक्स कमी करतं किंवा सप्लाय चेन जी आहे ती सुधारण्यावर भर देत असतं, बरोबर. चला आता वेळ झाली आहे आपल्या एका मिनिटात क्विक रिव्हिजनची. इन्फ्लेशन म्हणजे महागाई, वस्तूंच्या किमतीमध्ये सतत होणारी वाढ किंवा पैशाच्या किंमत कमी होणे, है ना, पैशाची खरेदी शक्ती कमी होणे म्हणजे काय, इन्फ्लेशन. डिमांड पुल, लोकांकडे पैसा जास्त पण वस्तू जे आहेत ते कमी, मागणी वाढल्याने होणारी महागाई म्हणजे डिमांड पुल, बरोबर. पैसा जास्त आणि वस्तू कमी, मागणी वाढली, है ना. कॉस्ट पुश मध्ये काय, कच्चा माल, पेट्रोल हे सारख्या ज्या गोष्टी आहेत त्या महाग झाल्यामुळे होणारी महागाई म्हणजे कॉस्ट पुश. हायपर इन्फ्लेशन म्हणजे काय, महागाईचा अतिशय भस्मासूर, अतिशय वेगवान वाढ, हजार टक्के शंभर टक्क्यांनी महाग होणं. स्टॅगफ्लेशन म्हणजे काय, महागाई प्लस बेरोजगारी प्लस कमी ग्रोथ, हा काय डेंजर झोन आहे. तर मित्रांनो हे होते इन्फ्लेशन बद्दलच्या गोष्टी. आता तुम्हाला टाइप्स आणि कॉजेस मध्ये कधीच कन्फ्युजन होणार नाही. ही दहा मिनिटात टॉपिक क्लिअर सिरीज तुम्हाला कशी वाटते हे नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला बँकिंगवर हवाय की बजेटवर हवाय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि Divyakranti Academy च्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.